मस्त फ्रेश सकाळ झालेली आहे आणि डब्याला काय करायचं तर वांगे आहेत फ्रीजमध्ये, बटाटे पण आहेत. तर मुली म्हटल्या नाही सुकीच भाजी करायची, रसाभाजी नको आहे आज. चला करूयात वांग्या बटाट्याची सुकी भाजी. तर त्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. 2 ते 3 चमचे घ्यायचं तेल आणि एका बाजूला पाण्यामध्ये वांग्या बटाट्याच्या बारीक बारीक कापा करून घेतलेल्या आहेत. आता याच्यात भाजीमध्ये पाणी टाकायचं नाही आहे, फक्त सुकी भाजी करायची आहे. मुलींना खूप आवडते. तर डब्याला रोज दरवेळी नवीन फरमाईश असते त्यांची. तर तेल गरम झालेलं आहे, त्यात थोडीशी मोहरी टाकली आहे. विना झंझट झटपट आणि टेस्टी होणारी ही वांग्याची भाजी आहे. वाटण करायचं नाही आणि कांदा टोमॅटो कट करायचा नाही, पटकन अगदी काही मिनिटातच तयार होणारी ही recipe आहे. आणि फक्त वाफेवर शिजवल्यामुळे खूप छान टेस्ट लागते. तर मोहरी तडतडून झालेली आहे, तर लगेचच त्यात जिरं आणि कढीपत्ता घालायचा आहे. हे बघा, वांगे आणि बटाटे कट करून ठेवले होते, ते पण लगेचच घालायचे आहेत, नाहीतर जिरं कढीपत्ता जळतो. मोहरी तडतडायला लागली की लगेच बाकीच्या गोष्टी टाकायच्या आहेत, जेणेकरून जिरं कढीपत्ता जळणार नाही. मस्त वांगे भेटले होते, काल संध्याकाळी येतानाच घेऊन आले होते. खूप छान वांगे आहेत. आणि मी बटाट्याच्या साली अजिबात काढत नाही. बटाटे थोडा वेळ पाण्यात भिजत घालते, स्वच्छ चोळून धुवून घेते, जेणेकरून त्याच्यावर माती वगैरे काय असेल ते निघून जाते, त्याची साल स्वच्छ होते आणि ती पौष्टिक देखील असते. आपण बटाट्याच्या साली काढतो आणि नुसता बटाटा खातो, ते साल तशीच टाकून देतो, पण खरं सत्व त्याच्यामध्ये असतं. त्यामुळे शक्यतो बटाट्याची साल काढून टाकू नका. पूर्ण recipe मीडियम फ्लेमवरच करायची आहे. जिरं मोहरी कढीपत्त्याची सुंदर फोडणी बसलेली आहे, त्यामध्ये वांगे आणि बटाटे छान परतून होत आहेत. आधी थोडा वेळ तेलामध्ये खालीवर करून घ्यायचे आहेत मस्तपैकी आणि त्यामध्ये थोडीशी आलं लसूण पेस्ट. आपल्या घरात आलं लसूण पेस्ट तयार असतेच, अगदी थोडीशी टाकायची, जास्त पण टाकायची नाही, कारण आपण पाणी किंवा इतर मसाले वाटण घाटण काही करणार नाही आहोत. त्याच्यामुळे थोडीशीच आलं लसूण पेस्ट, थोडीशी हळद घालायची आहे. आणि त्याच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मीठ हे मापातच टाकायचं आहे, सुकी भाजी करणार आहोत तर. तर माझे पावशेर वांगी आणि 3 ते 4 बटाटे आहेत, त्याच्यामुळे त्या अंदाजानुसार मी 1 चमचा, सपाट 1 चमचा मीठ घेतलेला आहे. हळद मिठात मस्तपैकी खालीवर करून घ्यायचं परत.
हे स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, जेणेकरून सगळे मसाले, सुकी भाजी असल्यामुळे सगळ्या प्रत्येक फोडीपर्यंत आपले हळद, मीठ, आलं लसूण पेस्ट किंवा इतर मसाले पोचले पाहिजेत. आणि आपल्या घरात आपले आवडते मसाले असतात, ते मसाले घालायचे आहेत. तर हा आहे खानदेश स्पेशल काळा मसाला. आता उन्हाळ्याची चाहूल लागलेली आहे, तर तुम्हाला मसाल्याच्या देखील माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. आधीच्या रेसिपीज तर आहेच आहेत मसाल्याच्या, पण आता चालू वर्षी जे मसाले करणार आहे त्याच्या पण येत्या 2 ते 3 दिवसात रेसिपीज मिळून जातील. तुम्ही देखील मी जसा मसाला करते त्याप्रमाणे मसाले करून सेम माझ्या भाज्यांची टेस्ट तुम्हाला तिथे अनुभवता येईल. तर वांगं आणि बटाटं परतून झालेलं आहे, तर त्याला बारीक गॅसवर झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची आहे. वाव, मस्तच, एक नंबर सुगंध येत आहे. आणि वांग्याची ऑथेंटिक टेस्ट घ्यायची असेल तर नक्कीच अशी करून बघा. अगदी थोडंसं 3 ते 4 चमचे किंवा छोटासा अर्धा कप पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये, जेणेकरून ही वांग्याची जी देठं असतात ती वाफेवर पूर्ण शिजत नाहीत. त्यामुळे एक वाफून काढून झाल्यानंतर अगदी थोडंसं तुम्ही पाहू शकता 3 ते 4 चमचे किंवा अर्धा कप पाणी घालून परत वाफवायला ठेवायचं आहे, जेणेकरून आपण जे मसाले टाकलेले आहेत ते पण जळणार नाहीत, देठं पण छान शिजली जातील वांग्याची आणि भाजीला एक नंबर टेस्ट येईल. आणि जर तुम्हाला आवडतच असेल तर अगदी 1 ते 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, जास्त घालायचा नाही आहे. शेंगदाणे भाजून त्याचा जो आपण कूट करतो तो त्या सुक्या भाजीत टाकल्यानंतर अप्रतिम अशी चव लागते. तर तुम्ही देखील अशा वांग्या बटाट्याच्या सुक्या आणि झटपट भाजीची टेस्ट एकदा ट्राय करा नक्कीच. ती पूर्ण भाजी तयार झाल्यानंतर वरून गार्निश करायची आहे कोथिंबीर टाकून. ती बघायलाही छान वाटते आणि चवसुद्धा खूप सुंदर लागते. तर शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर खालीवर करून झालेली आहे भाजी, थोडा वेळ तशीच ठेवली होती खालीवर करून. आणि शेवटच्या टप्प्यात तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी कोथिंबीर घातलेली आहे. वाह, लाजवाब. अशीच अप्रतिम भाजी तुम्ही देखील ट्राय करा आणि मुलांना खुश करा. धन्यवाद.